हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. मी पण मजेतच आहे. तर आज आहे दीप अमावस्या, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आहे ना सर्व देवाऱ्याचं म्हणजे रूम आहे ना तर क्लीन करून घेणार होते. तो कोपराच क्लीन करणार होते फक्त. तर चौरंग काढून घेतला आणि देवारा पण काढून घेतलेला होता. तर चौरंग धुवून ठेवला, देवाराही धुवून ठेवला. त्याच्यानंतर मग ती जागा होती ती पण मस्त घासून घासून घेतली. थोडंसं तेल वगैरे तेलाच्या बॉटल राहते आणि थोडंसं खराब झालेलं होतं, म्हटलं घासून काढू. तर मस्त असं घासून काढलं आणि त्याच्यानंतर मग पुसून पण घेतलं होतं कपड्याने. तर रिद्धी सिद्धी पण स्कूलमध्ये गेल्या होत्या आणि लाडू पण झोपलेला होता, म्हटलं तोपर्यंत करून घ्यावा. तर पटपट असं करून घेतलं मी. तर मी आहे ना म्हणजे देव आत पितांबरीनीच घासले होते मस्त. तर पितांबरीने मस्त देव निघून जात्या आणि चिंचेचा वापर केला ना तर चिंचेने छान निघते, पण मग डाग लवकर वाटते देवांना, असं म्हणजे तांब्याचे भांडे पितळेचे भांड्यांना तर असं डाग लवकर वाटते. त्याच्यामुळं पितांबरीने घासले ना तर चांगले भांडे असे निघत्या. तर देव पण घासून घेतले आणि जेवढे दिवे होते ना माझ्याकडं ते पण मी घासून घेतले होते सकाळी. तर सकाळी ना म्हणजे स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि त्याच्यानंतर मग म्हटलं देवपूजा करायला म्हणजे थोडा उशीरच होऊन गेला होता, कारण मला देव घासायचे होते पितांबरीने, त्याच्यामुळं म्हटलं थोडं निवांतच करू लाडू झोपल्यावर. तर लाडू झोपल्यानंतरच मग मी हे सर्व तयारी केली, सर्व दिवे वगैरे घासून घेतले आणि नंतर मग पूजा करून घेतली. तर कसं प्रत्येक म्हणजे आता आपण दीप अमावस्या म्हणजे कसं आहे सर्व दिवे क्लीन करून मस्त, ते मला एवढं काही शास्त्र माहिती नाही त्याचं, पण मग माझी मम्मी करायची त्याच्यामुळे मी पण करते असं आहे माझं. तर मला काही एवढं माहिती नाही आहे ते. तर मस्त अशी दिव्यांची पूजा वगैरे करून घ्यायची. आणि कसं आहे आता श्रावण पण चालू होणार आहे नाही, त्यानिमित्ताने सर्वच घरातली क्लिनिंग पण होऊन जाणार आहे. तर मी केलेली आहे क्लिनिंग, पूर्ण टाईल्स वगैरे सर्व क्लीन करून घेतलेले आहे. तरी ते रोज आपल्याला म्हणजे करावंच लागतं, किचन टाईल्स आणि गॅस आपण ते रोजच घासून काढतो. आणि देव पण मी नेहमी माझे घासतच राहते, त्याच्यामुळे एवढं काही खराब झालेले नाही राहत. आणि फक्त ही माझी समई आणि समईच माझी जास्त वापरत नाही आहेत. बाकी दिवे वगैरे तर मी असं नेहमी घासत राहते, त्याच्यामुळे एवढे काही खराब झालेले नव्हते. पण तरी मग आज दीप अमावस्या असल्यामुळे घासून घेतले सर्व आणि सर्व दिव्यांची पूजा, जेवढे माझ्याकडे दिवे होते ना तर त्यांची पूजा मी करून घेतलेली आहे. तर मला कसं आहे लाडूमुळे असं म्हणजे दुर्वा आणता आली नाही, तर साधी सिंपलच मी पूजा करून घेतलेली होती. आणि तो काही लगेच उठून जातो, त्याच्यामुळे पटपट काम आवरून घेतलं होतं. आणि एवढा धाक राहतो मला का काही वाजवायचं नाही राहत, एकदम हळूहळू माझं काम चालू राहतं. पण थोडंफार असं भांडे वगैरे घासले तर वाजतंच, पण मग काय करणार आहे आता, पर्याय नाही राहत दुसरा. तर चला, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा आणि सपोर्ट पण करा.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर घरामध्ये असं म्हणजे किचन क्लीन असलं तरी किती मनाला प्रसन्न वाटतं, तसंच देव पण क्लीन असले ना तर किती छान वाटतं, म्हणजे असं एकदम चकाचक देव होऊन जातं स्वच्छ केल्यावरती. आणि दिव्यांचं म्हणजे दिवे पण घासल्यावर किती भारी दिसते, तर मन अगदी प्रसन्न होऊन जातं एकदम असं बघितल्यावर. आणि चला आता देव पण मस्त क्लीन करून घेतले, बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय सर्व देव. आणि त्याच्यानंतर मग चौरंग थोडा ना ओला होता, पाऊस चालू होता बाहेर, त्याच्यामुळे मग ओलाच होता सर्व, पण मग काय करणार आहे आता, मग कपड्यांनी पुसून घेतलं. त्याच्यानंतर देवाराही थोडा ओलाच होता, तो पण पुसून घेतला. मी उन्हात ठेवते पण आता ऊनच नव्हतं, मग काही आता पावसाळाच आहे त्याच्यामुळं मग किती पुसूनच घेतला, तर किती छान दिसायला लागला होता देवारासुद्धा. आणि त्याच्यानंतर मग सर्व कोरडं करून घेतला देवारा आणि चौरंग, आणि मग देवपूजा करून घेतली. माणसाने जर ठरवलं ना तर आपण म्हणजे काही करू शकतो. आता आपण एक हाऊसवाईफ आहे तर हाऊसवाईफसुद्धा भरपूर काही करू शकते. तर घरातून भरपूर असे म्हणजे बिझनेस पण करता येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मला आता यूट्यूबमध्येच थोडासा इंटरेस्ट वाटतो आहे. कसं आहे म्हणजे मुलांना सांभाळून आपण हे करू शकतो यूट्यूबचं, तर प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही आहे. तर मी पण प्रयत्नच करून बघते, बघू आता सक्सेस भेटतं का नाही भेटत. पण भरपूर लोक असे करत्या म्हणजे प्रयत्न करतच राहत्या, तर मग मला बी म्हणजे वाटतं का आपण पण काहीतरी करावा. माणसाने ना काहीतरी म्हणजे असं एक ध्येय ठेवलंच पाहिजे का आपल्याला म्हणजे करायचंच आहे. आणि आपण मनापासून कोणती बी गोष्ट जर ठरवली ना तर ती म्हणजे इम्पॉसिबल नाही, पॉसिबलच होते बघा. तर मनापासून केलं पाहिजे आपण काही जे ठरवतो ते, तर त्याच्यात सक्सेस नक्कीच भेटतो एक ना एक दिवस आपल्याला. तर चला आता आहे ना देवपूजा मी करून घेते. ते पितांबरीने घासल्यामुळे त्याच्यानंतर मी दुधाने देवांचा अभिषेक करून घेतला होता आणि निवांत पूजा माझी झाली होती मस्त आज. आता सर्व देवपूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर मग दिवा लावून घेतला आणि देवांची आधी पूजा करून घेतली. नंतर मग जे माझ्या घरात देव म्हणजे दिवे होते ना तर त्यांची पण मी पूजा करून घेतली. तर काही फुलं वगैरे पण नव्हते, पण मग चौरंगावरच दिवे मांडले आणि जेवढे होते त्याची पूजा करून घेतली आपली साधी सिंपल. आणि तेवढ्यातच लाडू पण उठलाच होता, कुणकुण करत होता. तर मी त्याला एकदा जाऊन आणि झोका देऊन आली होती, परत मग तो झोपवलं त्याला आणि नंतर परत माझं काम केलं. तर बघा मस्त अशी देवपूजा करून झाली. चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching.